अक्कलकोट पंचायत समिती व बांधकाम कार्यालय अक्कलकोट येथे तालुक्यातील विविध नवीन रस्ते हे निकृष्ट आणि सुमार दर्जाचे बनत आहेत. त्यातून प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. त्याची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करून झालेले रस्ते चांगले दर्जेदार बनवावेत, ही मागणी प्रशासनास आज महाविकास आघाडी अक्कलकोटच्या वतीने माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तालुका अध्यक्ष बंदे नवाज कोरबू यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील कटारे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष रईस टीनवाला, राम ससाणे, शिवानंद बिराजदार, अरुण जाधव, मैनुद्दीन कोरबू, शरण सुरवसे, महांतेश हत्तुरे, बबन जमादार, मुबारक कोरबू, अलिबाशा अत्तार, मोहसिन मोकाशी, स्वामीनाथ कलकोटे, कुमार गद्दी, विक्रम पवार, जब्बार बागवान, गणेश मोरे, श्रीशैल धनशेट्टी, राहुल भकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
ही चौकशीला आम्ही सोडणार नाही, आम्ही कोणाच्या बापाला सोडणार नाही. ते तुम्ही सांगा ते क्षीरसागरला, त्यांना मी बोललो म्हणून. ते तुमचे जे जलसंधारणामधले कामं झालेले आहेत ते पण सांगतो. जलसंधारण कोण आहे का इथं? त्याचे जे कामं झाले ते आपल्या तालुक्यामध्ये काय केले, त्याचं ते एस्टिमेट तर जास्त केले, ते बिलं उचललेत. नंतर त्याच्यावर कमीत कमी 200 कोटीचे एक्स्ट्रा बिल उचललेत त्यांनी काढून. म्हणजे ते कोणाला, ते इथलं ठेकेदाराला, मेन ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहिती नाही. लोकांना काय वाटतं, बाबा झालं MI टँकचं काम झालं, पूर्ण झालं 3 कोटीचं, पण नंतर त्याच्यावर 2 कोटीचे एक्स्ट्रा काम एक्स्ट्रा हे करून घेतलेलं आहे. ते सगळं आहे अधिकृत आकडे सहित.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंती दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील आयुक्तांच्या कार्यालयात पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेस सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी नितीन साके, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे पुण्याच्या पोलीस उपायुक्त IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांचा वाढदिवस चपळगावच्या सरपंच वर्षा भंडारकोठे यांच्या अध्यक्षतेखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सरकारी वकील बेसकर यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले अशोक घोगरे यांचा व ग्रामसेवकपदी निवड झाल्याबद्दल समर्थ हरणे यांचा, तर तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झालेले कल्लप्पा वडुरे यांचा सन्मान शिवम्मा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी ग्रामसेवक सोमनाथ कणगी, जिल्हा परिषद मुख्याध्यापक सतीश वाले, शिवम्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजधने उपस्थित होते.
भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या. तसेच विधानसभा निवडणुका कशा जिंकायच्या याचा कानमंत्रही दिला. निवडणुकीत जोमाने काम करा, आपली सत्ता कशी येईल याचा विचार करा. आपणच घड्याळ आणि धनुष्यबाणाला हरवलं तर सत्ता कशी येईल, असा सवाल अमित शहा यांनी केला. अमित शहा यांनी राज्यात सत्तेवर येण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याच्या सूचनाही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी दिल्या. अमित शहा यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सूचना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपेक्षित यश न मिळाल्याने कार्यकर्ते थोडे उदास आहेत, पण आता आळस झटका, हारजीत होत असते. आता मजबूतीने काम करा. आता विधानसभा निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांचं सरकार आणायचा संकल्प करा. आपणच घड्याळ आणि धनुष्यबाणाला हरवलं तर जिंकणार कोण, असा सवाल अमित शहा यांनी केला. महाराष्ट्रात भाजपचं पूर्ण बहुमत आणायचं असेल तर विरोधकांची मूळच कमकुवत करा. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बूथ लेव्हलच्या कार्यकर्त्यांना भाजपशी जोडा, असे आदेशही त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. प्रत्येक कार्यकर्ता महत्त्वाचा असतो, त्याला आपल्याशी जोडून त्याच्या कौशल्याचा उपयोग करून घ्या, असंही अमित शहा म्हणाले. सोलापुरातील फौजदार चावडीचे कर्तव्यनिष्ठ व गोप्रेमी पोलीस बडुरे यांना गुप्त माहिती मिळाली की MH 12 BK 4444 या स्कॉर्पिओमधून गायी घेऊन येत आहेत. त्यानुसार त्यांनी लगेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले असता त्यांना गाडी दिसली. त्याचा पाठलाग करून गाडी दत्त चौकात पकडली. लगेच सोलापूरचे गोरक्षक सुधीर बहिरवाडे यांना माहिती दिली. त्यांनी आपल्या गोरक्षकांना बोलावून तेजामृत गोशाळेमध्ये गायी सांभाळण्यासाठी उतरवून घेतल्या. त्या गायींना कसाई यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन अमानुषपणे चारी पाय मुंडके बांधून स्कॉर्पिओमध्ये कोंबले होते. स्कॉर्पिओ मागील दरवाजा सुद्धा पॅक केला होता. काही केल्या दरवाजे निघत नव्हते, परंतु अथक परिश्रमाने गोरक्षकांनी त्या गायींना सुखरूप गोशाळेत उतरवले आणि गायींना पुढील उपचारासाठी गोशाळेचे सहकार्य लाभले. हिंदू धर्मातील गोमातेचे स्थान हे अग्रगण्य आहे, परंतु सर्व धर्म समभाव म्हणणाऱ्यांनी गोमातेला अशा प्रकारे आणून हिंदूंच्या भावना दुखावल्या. त्याबद्दल त्यांनी हिंदूंना आवाहन केले की जोपर्यंत गोहत्या थांबत नाहीत तोपर्यंत जिहादींवर आर्थिक बहिष्कार टाकावा, असे आवाहन सुधीर बहिरवाडे यांनी केले. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी फौजदार चावडीचे पोलीस बडुरे, अखिल भारत कृषी गोसेवा संघ महाराष्ट्र सचिव सुधीर बहिरवाडे, गोरक्षक रोहित यादव, प्रसाद झेंडगे, तेजामृत गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष देविदास मिटकरी यांचे सहकार्य लाभले.
आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती, या स्कॉर्पिओ MH Maharashtra MH 12 BL 4444 ही गाडी गाई घेऊन कत्तलीसाठी येणार आहे. या अनुषंगाने पोलिसांना सांगून पोलिसांसह सापळा रचला व ST stand ते दत्त चौक या दरम्यान स्कॉर्पिओ जात असताना आढळून आली व पोलिसांच्या मदतीने गाडी पकडली. पकडून घेऊन आम्ही हिप्परगा गोशाळेत गाडी आणलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे त्या गाईचे हाल केलेले आहेत की 4 गाया या स्कॉर्पिओमध्ये बांधलेत. म्हणजे कशाच प्रकारे ते क्रूर लोक आहेत की आज ही आज हिंदू धर्माची गोमाता आहे, सर्व धर्म समभाव म्हणलं जातं. म्हणजे दररोज सर्व धर्म समभाव म्हणजे का आम्हीच पाळायचं का? त्यांनी पाळला नाही चालत का? हा, त्यांना धर्म समभाव म्हणतात आणि आपल्या गाया कापतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघात इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरत काँग्रेस पक्षाशी कोणताही संबंध नसलेले सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे दक्षिण सोलापूरचा दौरा करणार आहेत. परंतु सिद्धेश्वर कारखान्याची शिवणी पडल्यानंतर चर्चेत आलेले, सहानुभूती निर्माण झालेले काडादी हे विधानसभेसाठी इच्छुक झाले, ते दक्षिणचा दौरा करणार आहेत. काडादी यांना आशीर्वाद कोणाचा, सुशीलकुमार शिंदे की शरद पवार, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या खासदार म्हणून विजयी झाल्या. त्यानंतर विशेष करून दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या 4 विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून अपेक्षा वाढली. त्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. या विजयानंतर खासदार प्रणिती शिंदे, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे किती निष्ठावंतांना न्याय देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. पण अचानक दक्षिणमध्ये काडादी यांची एंट्री झाल्याने इच्छुकांचा अपेक्षाभंग झाला आहे. धर्मराज काडादी यांनी काँग्रेसमध्ये योगदान काय दिले? त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी किती प्रयत्न केले? तसे पाहायला गेले तर काडादी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांचे समर्थक मानले जातात. असे असताना ते काँग्रेसकडून इच्छुक कसे झाले, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून शरद पवार हे सुशीलकुमार शिंदे यांचे राजकीय गुरु मानले जात असले तरी सुशीलकुमार शिंदे यांचे सोलापुरात असलेले राजकीय प्रस्थ पाहता त्यांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधीही डोकेवर काढू दिले नाही. काँग्रेसमधूनच राष्ट्रवादीत गेलेले महेश कोठे, सुधीर खरटमल, UN Beria, Nalini Chandele यांनी किती राष्ट्रवादी वाढवला हा सुद्धा प्रश्न आहे. मग शरद पवारांना मानणाऱ्या धर्मराज काडादी यांना शिंदे स्वीकारणार का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दहावीत शिकणारी नंदिनी लक्ष्मण म्हेत्रे गणपती बाप्पा आणायला गेली होती. मोलमजुरी करणाऱ्या आईने घरातील 3 लेकरांच्या हौसेसाठी गणपती आणायचे ठरवले होते. त्याप्रमाणे जाऊन बाप्पाची सुबकशी मूर्ती पसंतही झाली. आपल्या धाकट्या बहिणी आणि गल्लीतल्या इतर बाळगोपाळांसह नंदिनी मोठ्या उत्साहात गाडीत बसली. दुर्दैवाने मागून येणाऱ्या सिमेंट वाहून नेणाऱ्या ट्रकची आपल्या नंदिनीच्या गाडीला जोरदार धडक बसली. नंदिनीची गाडी उलटली, ती गाडीच्या बाहेर फेकली गेली. इतक्यात मागून येणारी दुसरी गाडी तिच्या पायावरून गेली आणि नंदिनीच्या आईवर आभाळच कोसळलं.
बापाविना पोर, त्यात स्वतः मोलमजुरी करणारी माऊली हबकलीच. आता इतका खर्च करणार कसा आणि कुठून? रुग्णालयातल्या डॉक्टरांनी सांगितलेला खर्च ऐकून माऊलीची छातीच दडपली. केवळ पैशांवाचून आपली एक बहीण रुग्णालयात अडचणीत आलेल्याचे समजताच शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे रुग्णालयात धडकले. डॉक्टरांशी बोलून खर्चाची जबाबदारी घेतली. तिथल्या तिथे त्या माऊलीच्या हातात 50,000 रुपये ठेवले आणि धीर दिला की पैशांकडे पाहू नका, हा भाऊ त्याच्या लाडक्या बहिणीसाठी वाटेल ते करेल. त्या माऊलीच्या डोळ्यातल्या पाण्याला खळ नव्हता. आनंदाने केवळ ती मनीष अण्णांचा हात धरून म्हणाली, देवदूत म्हणून आलास बा. राजकारण होत राहतं, पण समाजकारणाचा हा घेतलेला वसा टाकून चालत नाही. बाळासाहेबांचे संस्कार, दिघेंचा आदर्श आणि मुख्यमंत्री eknath shinde यांचे सहकार्य यामुळेच सगळं हातून घडतं. हे शब्द मनीष बोलत असले तरी त्या पहाडी माणसाच्या देहात असलेले परोपकारी मन सहज दिसून येतं. एखाद्या माऊलीकडून मग आशीर्वाद मिळतो, देवदूत आहेस.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
26 Sept 2024 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुणे येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे सोलापूर विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विमानतळावर नव्याने करण्यात आलेल्या कामांची पाहणी केली. तसेच प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते होणाऱ्या उद्घाटनाच्या अनुषंगाने विमानतळ प्राधिकरण प्रशासनाने केलेल्या तयारीची पाहणी करून आढावा घेतला. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, विमानतळ प्राधिकरणाचे बनोत चांपला यांच्यासह अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विमानतळावरील सर्व कामकाजाची पाहणी करून माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या हस्ते पुणे येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे होणाऱ्या उद्घाटन समारंभाच्या अनुषंगाने विमानतळ प्राधिकरणाने केलेल्या तयारीचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना केल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जुनी पेन्शन सुरू करणे, संच मान्यता जाचक अटी रद्द करणे, कंत्राटी शिक्षक भरती रद्द करणे अशा महत्त्वाच्या मागण्यांसाठी सोलापुरात शिक्षकांनी भव्य असा मोर्चा काढून एक प्रकारे सरकारला टेन्शन दिल्याचे पाहायला मिळाले. सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन हा मोर्चा काढण्यात आला. चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा दुपारी 2च्या सुमारास जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटवर आला. या ठिकाणी या मोर्चाचे रूपांतर भव्य अशा सभेमध्ये झाले. या मोर्चामध्ये एकच मिशन जुनी पेन्शन अशी जोरदार घोषणाबाजीने सारा परिसर दुमदुमून गेला होता. मोर्चामधील सहभागी शिक्षकांनी पहिल्यांदाच भगवे शेले आपल्या गळ्यात घातल्याचे पाहायला मिळाले. शिक्षक समन्वय समिती सदस्य सुरेश पवार यांनी या मोर्चाबाबत अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024चा जाचक शासन निर्णय रद्द करावा, यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी, या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज महाराष्ट्रातील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रात विधानसभेचे रणशिंग केव्हाही फुंकले जाऊ शकते, तरीही अजून निवडणूक आयोगाने निवडणुकांच्या तारखांची घोषणा केलेली नाही. महाराष्ट्रात विधानसभेच्या 5 प्रमुख पक्षात निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या उलाढाली सुरू झाल्या आहेत. सर्व पक्ष आपापली रणनीती आखत आहेत. या दरम्यान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनी पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाणार का या प्रश्नावर नकारार्थी उत्तर दिले. महायुती आपले सरकार स्थापन करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का या प्रश्नावर अजितदादा म्हणाले की पुढचं कुणी पाहिलंय, आम्ही काही भविष्य सांगणार नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रश्न विचारला असता की तुम्ही पुन्हा तुमचे काका शरद पवार यांच्याकडे जाऊ शकता का या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मी महायुती सरकार सोबत लढणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आणण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे आणि आम्ही आमची जबाबदारी पूर्ण करू, असंही अजित पवार म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अण्णाभाऊ साठेंचा दाखला देत संजय राऊत यांनी गंभीर आरोप केले आहेत. विधानसभा निवडणूक आली आहे म्हणून मला फासावर लटकवतायत असं संजय राऊत म्हणाले. दिल्लीत ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी अब्रू नुकसानीच्या प्रकरणावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. अब्रू नुकसानीच्या केसमध्ये ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना कोर्टाने दोषी ठरवले आहे. यावर राऊत यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही आदर करतो, पण आम्ही नक्कीच वरच्या कोर्टात जाऊ. एक वर्षाआधी लोकसभा निवडणुकीआधी असाच प्रकार घडला होता. अशाच खटल्यात राहुल गांधी यांना फासावर लटकवलं. आज संजय राऊतांना फासावर लटकवतायत. पण जसं अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलं होतं, ही न्यायव्यवस्था कोणाची तरी रखेल झालेली आहे असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठे म्हणाले होते. हे आता स्पष्ट दिसते. पण तरी आम्ही न्यायव्यवस्थेपुढे हात जोडून नम्रपणे उभे आहोत. आम्ही न्यायालयाच्या निकालाचा आदर करतो, पण वरच्या कोर्टात आम्ही जाणार आहोत, असं संजय राऊत म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.